काय सांगाल, ते रशियामध्ये Jalgaon जिल्ह्यातल्या तीन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला आहे, या संदर्भात भाऊ कशा पद्धतीने आपला
माननीय मुख्यमंत्री कार्यालयाशी मी या ठिकाणी या संबंधित संपर्क साधलेला आहे आणि उद्याच्या दिवशी सगळ्या शिवसेनेच्या आमदारांची बैठक आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांशी माझी भेट होणारच आहे. त्यावेळेस ही सगळ्या घटनेची या ठिकाणी माहिती त्यांना मी देईल आणि प्राथमिक त्यांना काही मदत करता येते का हाही विचार या ठिकाणी करण्यात येईल.
मोदी होणार आहेत, त्या संदर्भात या संसदीय जी बैठक आहे ती पार पडलेली आहे. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांनी आज त्या ठिकाणी अनुमोदन दिलं आहे. NDA चे नेतेपदी Narendra Modi ची सुद्धा निवड झालेली आहे. कसं पाहता या सगळ्याकडे?
नाही, आता पूर्वीपासूनच आदरणीय मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होतील असा माहोल देशामध्ये होता. जरी कमी अधिक जागा आलेल्या असल्या तरी बहुमत जे लागते, मॅन्डेट ज्याला म्हणतात, ते मॅन्डेट पूर्ण या ठिकाणी NDA कडे असल्यामुळे निश्चितपणाने या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी हे तिसऱ्या वेळेस शपथ घेणार आहे आणि आम्ही तर घटक पक्ष असल्यामुळे अनुमोदन देणे हे आमचं कर्तव्यच आहे. आता सात खासदार आलेले आहेत, एक सीट आमची फक्त थोड्या मतांनी पडली, नाही तर आमची आठ सीट बरोबरीत राहिली असते. त्यामुळे असं मला नाही वाटत काही होईल. पण आता गर्दीमध्ये साप सोडायचा धंदा काही लोकांचा आहे आणि तो साप त्यांनी सोडलेला आहे, पण साप कसा पकडावा हे आम्हाला माहीत आहे.
लोकसभेत जे आपले खासदार फडणवीस यांचा राजीनामा राजीनामा देणार असल्याचं सांगितलं जात होतं. आज त्यांनी अमित शहांची बैठक घेतली, त्या ठिकाणी अमित शहांनी त्यांना सांगितलं की शपथविधीनंतर आपण काय निर्णय घेऊ, तुर्तास राजीनामा देण्याचा विषय थांबलेला आहे.
दोन तीन दिवसापासून या गोष्टींची चर्चा सुरू आहे आणि आपल्याला माहिती आहे की मी सुद्धा यावेळेस बोललो होतो की अपयश फक्त पूर्ण Maharashtra मध्ये आलं नाही, तर अपयश दोन तीन स्टेटमध्ये ज्याच्यावर गॅरंटी होती तिथे आपल्याला काही प्रमाणामध्ये अपयश आलं आहे. त्यामुळे राजीनामा द्या हा हा पर्याय न होता त्याच्यावर दुरुस्ती करणे हा पर्याय होऊ शकतो. पण शेवटी हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत बाब आहे आणि मला तरी असं वाटतं की याच्यावर काही ना काही तोडगा हा या ठिकाणी निघेल.
त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. तिकडे अजितदादांनी पण त्यानंतर आता दोन मंत्रिपदाची मागणी केलेली आहे.
त्याच्यामधला केंद्रीय समितीच्या बैठकीत काय घडतं हे आम्हाला या ठिकाणी माहिती नाही आहे, त्यामुळे उद्याच्या बैठकीमध्ये आम्हाला कळेल.
राज्याच्या मंत्रिमंडळात पण काही फेरबदल होणार आहेत, अतिरिक्त खाते मिळण्याची शक्यता आहे, तुम्हाला सुद्धा मिळू शकतात.
मला माहीत नाही. मी आहे ते खात्यात समाधानी आहे. शेवटी जी जबाबदारी दिली आहे ते काम करावं हे कार मानणारा मी कार्यकर्ता आहे.
गिरीश महाजनांना उपमुख्यमंत्रीपद मिळेल असं म्हटलं जाते काय?
मला काहीच माहीत नाही.
गटाच्या संपर्कामध्ये असल्याचा दावा केला जातो आहे.
नाही, दावा नाही, गेले कोण मला त्यांची नावं जर कळली तर ठीक होईल. हे दावे तर मी ज्या अडीच वर्षापासून ऐकतो आहे, त्यामुळे दावे प्रतिदावे या गोष्टींवर माझा विश्वास नाही.
नाही, लोकसभेच्या.